नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, सायंकाळचे आता 4 वाजलेत, थंडी वाजायला सुरुवात झाली गावाकडे. बघा, अजून एवढं ऊन असताना सुद्धा थंडी वाजते. आपण जर्किंग घालून आलोय. तर आज शेताकडे चाललोय आपण 4 वाजता. हरभऱ्याची भाजी खोडायची आज आपल्याला आणि मस्तपैकी आपल्याला आज हरभऱ्याची भाजीची रेसिपी बघायला भेटणार आहे या व्हिडिओद्वारे. तर चला, आई गेली पुढं हरभऱ्याची भाजी तोडायला, तर आपण जाऊयात मागून. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. चालतं मित्रांनो, जाऊयात थेट शेतावरती.
तर चला, फायनली आपण शेतामध्ये येऊन पोहोचलोय. आपण वावरामध्ये आपण आता सध्या हे आपण हरभरा लावलेलं आहे, त्याच्यामध्ये वाल आहे, गहू टाकलाय थोडा, वाल पण आहे. हे बघा, भाजी खुडायला जो आलाय हरभरा आहे बघा, भरपूर उंच लांब लांब वाढलाय. आणि आईने तिथून कोपऱ्यामधून भाजी खुडायला सुरुवात केली. तेव्हा भाजी कशी खुडायची तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हरभरा जेव्हा आपण पेरतो ना, जेव्हा असं लांब लांब वाढेल तेव्हा त्याच्यावरचे शेंडे, कोवळे जे शेंडे असतात ते तोडून घ्यायचे असतात. तेव्हा आई आपली ते शेंडे तोडून घ्यायचं घेते, भाजी खोडायचं काम चालायचं. आता वरचे जे कोवळे कोवळे शेंडे हे तोडून घ्यायचे असतात, जेणेकरून हरभरा आपला फुटवा पण करेल आणि त्याची भाजी पण आपल्याला खायला भेटेल मित्रांनो. त्यामध्ये आंतरपीक म्हणून मका पण लावली मित्रांनो. मका लावल्याने काय होतं माहिती आहे का मित्रांनो, जेव्हा ती फुलपाखरे येतात, आळ्या किडी किडी येते, ती ह्या मकाईवर येऊन बसेल आणि त्याच्यामुळे हरभऱ्यावर कीड कमी प्रमाणात पडते मित्रांनो. ज्या आळ्या पडतात त्या सर्वात जास्त आळ्या लागतात मित्रांनो हरभऱ्याला. तेव्हा अशा पद्धतीने खोडायचं काम चालू आहे हरभरा आपला. आणि आज याचीच मस्तपैकी आपण भाजी बनवणार आहोत घरी. हे बघा, असं कवळे कवळे शेंडे तोडून घ्यायचं काम चालू आहे. मध्ये मध्ये वाटाणा पण पेरलाय आपण थोडाफार, कारण जास्त वाटाणा पेरलं ना तर वानरं ठेवत नाही. मग असं आंतरपीक म्हणून थोडं थोडं पेरलं का मग ते आपल्याला डाळीला होते वाटाणे थोडे थोडे. अशा पद्धतीने आपण हा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे हरभरा लावलेला मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. याच व्हिडिओ मध्ये या हरभऱ्याची भाजीचा पण व्हिडिओ, भाजी पण कशी बनवतात ते पण तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. बघा, भरपूर अशी भाजी आपण शेतावरून तोडून आणली होती आईने. आता तेच धुवून घ्यायचं काम चाललं मित्रांनो. अगोदर व्यवस्थित साफ केली आणि आता ते धुवायचं काम चाललंय. हे बघा, कडे बिडे आहे आणि चुलीवरती बनवणार आपण. बघा, कढई आहे, मिरच्या टाकल्यात.
तर बनवण्याची पद्धत बघा मित्रांनो. हे बघा, मिरच्या गरम व्हायला ठेवल्या ती चुलीवर, मस्तपैकी जाळ ठेवलंय आणि मस्तपैकी कढई ठेवली आहे बघा. मिरच्या तेल काही अजून टाकलेलं नाही मित्रांनो. तेल आपण कधी टाकतो ते नक्की तुम्ही बघा. चला तो पूर्वी आपण मस्तपैकी जाळ झालाय, ती भाजी आहे ती धुवून घेणार आहोत, कारण भाजीवरती जो आंबूसपणा असतो ना मित्रांनो, धुल्यानंतर तो कमी होतो मित्रांनो. चिकटपणा असतो, आंबूसपणा असतो, आंब तर ती कमी होते बघा. मस्तपैकी भाजी धुवून घेतलेली आपण आणि ती डायरेक्टली आपण ती मिरच्या ज्या कढईमध्ये टाकल्या होत्या त्याच्यावर टाकणार आहे डायरेक्ट. अशा पद्धतीने ही भाजी शिजली जाते मित्रांनो. हे बघा, पाणी पिळून घ्यायचं आणि अशी कढईमध्ये ठेवायची. तर असं थोड्या 15-20 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी जाळ चाललाय, मस्तपैकी जाळ बनवलाय आणि कढईमध्ये आपण भाजी शिजत टाकली. खाली मिरची टाकली, अजून तेल टाकलं नाही, तेल आपण नंतर टाकणार आहोत. बघा, मस्तपैकी आता या भाजीचा पाणी होणार आहे मित्रांनो. आता आपण थोडं चमच्याने थोडंसं ढवळून घेऊ, म्हणजे परतून घेऊ, म्हणजे खाली वर करून घेऊ भाजी, मिरची मिक्स होईल त्याच्यात. हे बघा, ऑटोमॅटिकली त्या भाजीचं पाणी सुटतंय मित्रांनो. वल्ली भाजी असल्यामुळं पाणी तयार होतंय. हे बघा, पूर्ण असं वल्ली भाजी आहे मित्रांनो. आता त्यामधनं पाणी बाहेर येतंय. आपण भिजवल्यामुळे काहीसं पाणी होतं आणि काही भाजीमध्ये पण पाणी असतं मित्रांनो. आणि हरभऱ्याची भाजी मित्रांनो वाळून पण ठेवली जाते, वाळून पण खूप छान लागते ती. बघा मस्तपैकी त्यामध्ये आपण थोडंसं तेल आता टाकणार आहोत मित्रांनो. पहिल्यांदा नाही टाकलं आपण, जेव्हा त्या भाजीचं पाणी सुटलं तेव्हा आपण तेल टाकलं याच्यामध्ये. बघा तेल टाकले. तर चला पुन्हा एकदा परतून घेऊ आपण. तर मस्तपैकी असा वास येऊ राहिला मित्रांनो आता भाजीचा, खूप भारी स्मेल आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू आपण. हे बघा, मीठ टाकले चवीनुसार. एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी मित्रांनो या भाजीची. शेंगदाणे पण टाकतात, डाळ पण टाकतात, परंतु आपल्याला शेंगदाणे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे आपण शेंगदाणे नाही टाकणार आज. साध्या पद्धतीनेच आपण ही भाजी बनवतोय. तर मस्तपैकी आपली भाजी तयार आहे मित्रांनो. एकदम भारी असा स्मेल येऊ राहिलाय. लगेचच थोड्या वेळात आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि आपली भाजी लगेच तयार होणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो आमच्याकडे भाजी बनवतात, तुमच्याकडे कशी बनवतात नक्की कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा मस्तपैकी भाजीने आपलं तेल सोडलेले आणि मस्तपैकी आपली भाजी तयार आहे मित्रांनो तोंडी लावायला. हे बघा, चालतं मित्रांनो, आता आपण उतरवून ठेवूयात. मस्तपैकी डाळी सोबत खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आपण टेस्ट करून बघूया कशी काय भाजी झाली आपली.
चला मित्रांनो, या जेवायला मित्रांनो, खाऊन बघूयात आपण. तर खूप भारी झाली मित्रांनो. फक्त आपण तेल टाकलं त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलेले आणि मिरच्या टाकलेल्या, तर चवीला मित्रांनो सुपर अशी भाजी झाली. तर सांगायला गेलं तर एक नंबर भाजी आहे मित्रांनो. हे बघा, एक नंबर आहे. तर खूप छान भाजी आहे मित्रांनो. अशी भाजी तुम्ही घरी बनवू शकता आणि कुठे पण तुम्हाला बाजारात ही भाजी बघायला भेटेल, तिथून घेऊन आपण अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने भाजी बनवू शकता. कोणत्याही प्रकारची मोठी रेसिपी नाही या भाजीला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब.